समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
बस्तवडे येथे मका व हत्ती गवतामध्ये लावलेली सुमारे पंधरा लाख रुपये किमतीची दीडशे किलो वजनाची गांजाची झाडे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगलीच्या पथकाने छापा टाकून जप्त केली असून संशयित आरोपीस ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की, सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तासगाव तालुक्यातील बस्तवडे गावातील चव्हाण वस्ती येथे छापा टाकून सुमारे पंधरा लाख रुपये किमतीची दीडशे किलो गांजाची झाडे जप्त केली. संशयित आरोपी अजय नारायण चव्हाण, वयवर्ष पस्तीस, राहणार चव्हाण वस्ती बस्तवडे याने आपल्या शेतातील मका आणि हत्तीगवत पिकामध्ये गांजाची लागवड करून ती लपवली होती. बारा सप्टेंबर रोजी ही कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हवालदार अमोल ऐदाळे, आमसिद्ध खोत, बाबासाहेब माने, संदीप पाटील, पोलीस नाईक श्रीधर बागडी, सुशील मस्के, पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर, संकेत कानडे, रोहन गस्ते, विनायक सुतार, ऋषिकेश सदामते, सोमनाथ पतंगे, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी यांच्या पथकाने करून आरोपीस अटक करून मुद्देमालासह तासगाव पोलीस ठाण्याकडे सोपवण्यात आले असून पुढील तपास तासगाव पोलीस करीत आहेत. नशामुक्ती अभियानाच्या अनुषंगाने पोलिसांकडून अंमली पदार्थांविरोधात ही मोठी कारवाई करण्यात आली आहे.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.